नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवणार आहोत. यामध्ये वांगे भाजायची सुद्धा गरज नाही आहे. वांगी न भाजता आपण आज वांग्याचं भरीत बनवतोय. तर त्यासाठी इथे मी एक पाव वांगी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर तीन टोमॅटोसुद्धा घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर आपल्याला हे टोमॅटो आणि वांगी, हिरवी मिरची सर्व स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर वांगं कट करताना आपल्याला त्याचा देठाचा भाग काढून घ्यायचा आहे आणि वांगं मधून कट करून घ्यायचं आहे. आज आपण वांगं न भाजता वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर हे भरीतसुद्धा भाजलेल्या वांग्याच्या भरीत एवढंच छान लागतं. अशा प्रकारे आपल्याला वांगं कट करून घ्यायचं आहे. बाकी वांगीसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण जे टोमॅटो घेतलेले होते त्याचासुद्धा देठाचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला अशा प्रकारे मधून कट करून घ्यायचं आहे. तर बाकी टोमॅटोसुद्धा आपण असेच कट करून घेऊया. त्यानंतर एक कढई घेऊया आणि त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल घेऊया. तेल आपल्याला थोडं इथं जास्तीचं वापरायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये वांग्याचे काप ठेवून घ्यायचे आहेत. तर सर्व काप तेलामध्ये आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी थोडीशी पसरट कढईसुद्धा घेऊ शकतात. सर्व वांगी आपण यामध्ये ठेवून झाल्यानंतर ह्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि साधारण तीन ते चार मिनिट वांगी आपल्याला असेच होऊ द्यायचे आहेत. त्यानंतर एकदा आपण झाकण उघडून बघूया. ही वांगी आपल्याला तेलामध्ये मस्त परतून घ्यायचे आहेत. तर साधारण एक मिनिटासाठी आपल्याला हे अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत यावर झाकण ठेवून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटांसाठी परत एकदा आपला ह्याला वाफ आणून घेऊया. आता यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालूया. त्याचबरोबर दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि आल्याचे मी अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत ते सुद्धा यामध्ये आपण घालून घेऊया. हे सर्व आपल्याला थोड्या वेळासाठी परत एकदा परतून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत आणि म्हणून आपल्याला तेल थोडंसं जास्तीचं वापरायचं आहे. आता आपण जे टोमॅटोचे काप करून घेतलेले होते ते यामध्ये आपण ठेवून घेऊया आणि ते सुद्धा आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायचे आहेत. तर सर्व काप आपल्याला अशा प्रकारे तेलामध्ये या सर्व साहित्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. सर्व परतून झाल्यानंतर ह्यावर झाकण ठेवून घेऊया आणि तीन ते चार मिनिटांसाठी परत एकदा याला वाफ आणूया.
ह्यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, हे फक्त आपण तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. त्याचबरोबर टोमॅटोची सालसुद्धा अगदी पटकन बाजूला होते. तर आपल्याला ही टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे. ही आपल्याला वेगळी काढायची गरज पडत नाही, ती आपोआपच टोमॅटोपासून वेगळी होते. तर अशा प्रकारे सर्व साल आपण काढून घेऊया आणि वांगीसुद्धा अगदी मस्त शिजलेली आहेत. तर वांग्याचं भरीत बनवण्यासाठी टोमॅटो आणि वांगी आता मस्त शिजून तयार आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि हे आपल्याला मस्त ठेचून घ्यायचं आहे. याचा आपल्याला आपण आता भरीत बनवून घेऊया. तर हे वांग्याचं भरीत तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप छान होतं. ज्याप्रमाणे भाजलेल्या वांग्याचं भरीत अगदी छान चवदार होतं, त्याचप्रमाणे हे भरीतसुद्धा अगदी मस्त चवदार तयार होतं. तुम्ही एकदा हे सर्वांनी नक्की बनवून बघा, तुम्हाला सर्वांना आवडेल. तुम्ही हे भरीत रात्रीच्या जेवणामध्ये, सकाळच्या टिफिनसाठी कधीही बनवू शकतात. याला जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला. तर इथे मी सर्व भरीत बनवून घेतलेलं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सर्व एकदा परत मिक्स करून घेऊया. त्यानंतर या भरताची चव अजून वाढवण्यासाठी आपण याला तडका देऊन घेऊया. तर एका तडका पॅनमध्ये मी एक चमचा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान झाल्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालूया आणि हे थोड्या वेळासाठी परतून घेऊया. त्यानंतर तयार झालेला तडका आपल्याला भरतावर ओतून घ्यायचा आहे. तर मस्त चमचमीत असं वांगी न भाजता वांग्याचं भरीत तयार आहे. चवीला अतिशय छान होतं. तुम्ही एकदा सर्वांनी हे नक्की बनवून बघा. बाजरीच्या भाकरीसोबत, साध्या भाकरीसोबत, पोळीसोबत, पुरीसोबत तुम्ही हे कशासोबतही खाऊ शकतात. खूप छान होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.